आणि माझी हात जोडून विनंती आहे, हा समाजासाठी मी एक प्रामाणिक काम करतोय, आरक्षण घेतल्याशिवाय मी हटणार नाही आहे, काळजी करू नका. जिवारी लागल असं पाऊल आपल्या मराठा बांधवांनी, मुलांनी उचलू नका, ही माझी या सगळ्यात प्रथम हात जोडून विनंती आहे की काल बीडमध्ये सुद्धा आत्महत्या झाली. अतुल भैया कवचट, राणीताई जालन्यामध्ये त्यांनी पण केली, सिल्लोडमध्ये आपले काळे भैया यांनी पण आत्महत्या मराठा आरक्षणासाठी केली. माझे हात जोडून विनंती आहे की आपण प्लीज आत्महत्या करू नका. हुकला नंबर तर हुकू द्या, आपण आणखीन शिकू, लढू. आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा शिका, परंतु कायमचं आयुष्य संपू नका. ही माझी सगळ्या बांधवांना मनापासून हात जोडून विनंती आहे. बाबा, शेवटी कोणी नसतं बरं का, शेवटी आपल्या आईबापाला आपणच असतो. त्यामुळं थोडासा विचार करा. तुम्ही अभ्यास करता रात्रंदिवस, ही खरी गोष्ट आहे. तुम्ही आज एखाद्या टक्क्यावर नंबर हुकतो, काहींना टक्केवारी नसून ते नोकरीला लागले जाते, तुम्ही लागले जात नाही. तुमची भावना विद्यार्थ्यांची, मराठा विद्यार्थ्यांची योग्य आहे, पण असं काही करू नका की तुम्ही कायमच संपायला लागलात. आपण एक दोन वर्ष गॅप पडला, काय हरकत नाही, पडू द्या, पण तुम्ही पाहिजेत, तुम्ही गरजेचे आहेत, आईबापाला गरजेचे आहेत, समाजाला गरजेचे आहेत, त्या राज्याला, या देशाला तुम्ही गरजेचे आहेत. माझे हात जोडून विनंती आहे, आत्महत्या करू नका. मी आरक्षण मिळेपर्यंत हटत नाही. मी प्रामाणिकपणे तुमचा भाऊ, मुलगा म्हणून रात्रंदिवस काम करतो. कोणी आत्महत्या करू नका. आणि याही पलीकडं माझं मुख्यमंत्र्यांना म्हणणं आहे, फडणवीस साहेबांना, तुम्हाला किती बळी पाहिजेत नेमके? तुम्हाला काहीच वाटत नाही का? अरे माणसं मेलेत, माणसं, किमान माणसं मेल्याच्या नंतर, विद्यार्थी आत्महत्या करायला लागल्याच्या नंतर तरी माणसाला एका माणसाचं काळीज पाहिजे. स्वतःच्या घरात तुमच्या जसे लेकरं आहेत तसे दुसऱ्याच्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं सुद्धा तुमचे लेकरं समजा राव मुख्यमंत्री तुम्ही. विनाकारण जर संयम ढळला तर आम्हाला नाविलाजानं वेगळ्या पद्धतीचं भयंकर आंदोलन करावं लागेल. माझी हात जोडून विनंती करतो मी प्रत्येक वेळेस मुख्यमंत्र्यांना की तुम्हाला किती बळी घ्यायच्यात? या चिल्लर चाल्लर कामासाठी चार दोन जणांनी जर आत्महत्या केल्या दुसऱ्या कामासाठी, तर राजकीय त्यांचे कामं करता तुम्ही. आणि इथं आम्ही राजकारणासाठी आत्महत्या नाही होत. इथं स्वतःच्या आईबापानं बघितलेलं स्वप्न, लेकरानं अभ्यास केला रात्रंदिवस, त्याने स्वप्न बघितलं नोकरीचं, ते त्याच्या हक्कासाठी, त्याच्या भविष्यासाठी, त्याचं आयुष्य घडवण्यासाठी आरक्षण मागताय. मुख्यमंत्री तुम्ही आरक्षणच देत नाही. ही कोणची मगरुरी आहे?
इतका वाईट आणि कुविचार मराठ्यांच्या विद्यार्थ्यांबद्दल मुख्यमंत्री आणि सरकारकडून असायला नाही पाहिजे. भावना शून्य होऊ नका देवेंद्र फडणवीस साहेब. तुम्ही जर पोर आत्महत्या करायला लागले, काल 3-4 आत्महत्या झाल्या, जर मराठ्यांचे पोरच मारायला लागले तर काय करा सरकारचं तुमच्या आम्हाला? मग आमचे पोरच जर मारायला लागले तर आम्हाला तुमच्या सरकारचं करायचं काय? मग मग आम्हाला विनाविलाजानं तुमच्या विरोधात वेगळ्या पद्धतीचे आंदोलन करून तुम्हाला जेरीस आणावं लागेल. तुम्ही आरक्षण द्या. मी विशेष मुख्यमंत्र्यांना आज जाहीरपणानं सांगतो, या पुढच्या काळात तरी माझ्या मराठ्यांच्या विद्यार्थ्यांची विद्यार्थिनीची आत्महत्या आरक्षणासाठी झाली नाही पाहिजे. यासाठी तुम्ही तातडीनं आता आरक्षण द्या, नसता आमचा संयम सुटणार आहे. आम्ही आमचे माणसं मारायला लागलेत, ठीक आहे, एखाद बार हात मोडला, बोट मोडलं, पाय मोडलं, ठीक आहे, पण जर आता आमच्या आत्महत्या व्हायला लागला, माणसंच कायम संपायला लागले, तर तुम्ही जर मजा बघणार असलात, मजा मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जर आमचे लेकरांनी आत्महत्या केल्या आणि त्याची जर मजा बघणार असलात तर त्याचे फळं भोगावं लागणार आहे. तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, उद्या परवा कॅबिनेट आहेत ज्या 4-5 मागण्या आहेत गॅजेटच्या, आता त्या केसेसच्या शिंदे समितीचे, ते उद्या मार्गी काढायला सुरुवात करा. माझे लेकरं कायमच्या आयुष्य संपवायला लागलेत. तुम्हाला मी शेवटचं सांगतो, नसता आमचं सुटणार.
जो संतोष देशमुख प्रकरणाचा विषय सुरू आहे, नामदेव शास्त्री, वैभवी देशमुखने काल भेट घेतली नामदेव शास्त्रींची, या सगळ्या विषयावरती काय भूमिका आहे?
नाही आता ते काय जाऊ दे, त्याचं त्याचं उघडं पडतंय काय त्याच्यावर. आता जे बोलायचंय ते बोलून गेलेले आहेत. जे दिसायला पाहिजे होतं राज्याला ते दिसलंय. पण आम्हाला गोरगरिबाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करत होते जातीवादी म्हणून. ज्या ठिकाणाहून अपेक्षा नाही त्या ठिकाणाहून जातीवादाचा अंक सुरू झाला, ते महाराष्ट्राला नव्यानं बघायला मिळालं. बरं झालं, आम्ही म्हणलं असतं तर पटलं नसतं. आम्ही किती छाती ठोकून सांगितलं आम्ही नाही जातीवादी, नाही जातीवादी, आम्ही गरिबांसाठी काम करतो, तरी पण आम्हाला जातीवादी ठरवलं जात होतं. बरं झालं, राज्यासमोर काय चित्र आलं, टोळीनं त्या एक चित्र तयार केलं, कुणाकुणात खरा किती ठासून जातीवाद भरलेला. जाऊ द्या, कोणाची किती भक्कम बाजू असू द्या कोणाच्या पाठीमागं, दुसरी बाजूसुद्धा आमची बाजूसुद्धा पक्की असू द्या, भक्कम कोणाची, आमची लय पक्की.
वैभवीनं तिथं जे म्हटलं, आमची मानसिकता जाणून घ्या.
शब्दच काय आहे ते झाले चुकीचेच होते प्रचंड. असले शब्द, विखारी शब्द, जातीय सलोखा बिघडवणारे शब्द हे पहिल्यांदाच महाराष्ट्राने ऐकले होते त्या दिवशी. म्हणजे आरोपीची बाजू घेऊन त्यांची मानसिकता तपासायची. पण संतोष भैयाच्या बाजूनं न्यायाच्या बाजूनं उभा राहायचं नाही. हे विखारी शब्द या राज्यानं पहिल्यांदाच ते ऐकले होते, त्यामुळे राज्य हळहळलं आहे. पुरं राज्य लोडमध्ये आलं होतं की ज्या ठिकाणाहून असे शब्द यायला नको त्या ठिकाणाहून आलेच कसं काय. पोरगळ बारगळ असलं तर ठीक आहे, एखाद बार होतं, एखादा नेता फेता आहे, कार्यकर्ता आहे, त्याच्याकडून होत असतं एखादा शब्द. पण अशा इतक्या उच्च कोटीच्या लोकांकडून सुद्धा असे राजकारणासाठी आणि जातीवादासाठी आरोपीचे समर्थन करणारे शब्द प्रयोग होत असले तर हे महाराष्ट्राचं लय मोठं दुर्दैव आहे. परंतु त्या निमित्ताने जाऊ द्या, विचार तरी बाहेर आले पोटातले होटावर आणि राज्यानं प्रत्यक्ष बघितलं.
असं आहे की शास्त्रीजींनी असं म्हटलं की गड हा धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे आणि दुसऱ्या दिवशी शास्त्रीजी म्हणतात की गड हा संतोष देशमुखच्या पाठीशी आहे. या भूमिकेबद्दल तुमचं काय?
नाही, माझं काय म्हणणं नाही, मी बाबाला दोषच नाही दिला त्या दिवशी, नाही आजच देत नाही, बाबाजीला दोषच नाही देत. करून घ्या नाही, टोळी चित्र आहे. स्वतःचं पाप झाकायसाठी देव धर्म काही कळाना, तर टोळी विचित्र आहे. ती टोळी अशी केलंय पाप आपण, पण आता झाकायचं कसं, आता झाकतच नसतं ते, कारण लोकांनी लय वाईट परिस्थितीतून गेले. काही काही लोक नुसत्या ओबीसी नावाखाली अन्याय सहन केला त्यांनी, फक्त तेवढ्या नावाखाली, काही गरज नव्हती अन्याय सहन करायची, पण तरी त्यांनी सहन केला या टोळीचा. कारण मस्त ते ओबीसी, पण ओबीसीवर बी अन्याय झाला, पण ओबीसी एवढ्या नावासाठी ते व्यक्त होत नव्हते, बोलत नव्हते, पण बोलायला पाहिजे लोकांनी. उगाच ओबीसी मराठान हे न ते करीत बसण्यापेक्षा ना अन्याय झाला ना लोकांनी व्यक्त झालं पाहिजे. मग ते जात कोणची असो, मग काय ओबीसीच्या नावाखाली काय यांचं काय माणसं, यांच्याकडून काय माणसं मारून घेता आपले, बोललं पाहिजे. आणि आता लोक मात्र व्यक्त व्हायला लागले, बस म्हणतात आता काय ओबीसी असो, मराठा असो, हिंदू दलित मुस्लिम असो, आता लोक बोलायला लागले. आणि ते सत्यता आहे, सत्यता आहे की ते विचित्र टोळी, विचित्र टोळी, विचित्र टोळी आणि संपलीच पाहिजे आणि संपणार आहे.
असं आहे की जवळपास 2 महिने होत आले आता या सगळ्या प्रकरणाला, पण अजूनही कृष्णा आंधळे का सापडत नाही?
अहो दादासाहेब एक नाही लय ये पळीलाय वाटतं, ये नाही ये ठोकायला पाहिजे हो. तपास यंत्रणाने असे ढोपर आणले पाहिजे यांचे. लय मोठी टोळी आहे ती, खंडणी मागणारी वेगळी आहे, खून करणारी वेगळी आहे, छेडछाडी करणारी वेगळी आहे, घर बळकवणारी वेगळी आहे, जमीन बळकवणारी वेगळी आहे. आणि या पैशाचा या असल्या डाके टाकून चोऱ्या चट्टे करून खंडण्या मागून पैसे कमवण्यावर राजकारणात मजा वाटली नासायला, गाड्या घोड्या मोठमोठ्याला घ्यायला लय गोड लागत होतं. आता काय तवा गोड लागलं, आता काय त्याचे का पैसे का ते इतके पैसे असते का त्याला काय करायचं, 5-25 कनिंग भरतात इतके पैसे ते मंत्र्याचे आहेत कोणत्या तरी, त्याला काय करायचं एवढ्या पैशाचं, एवढे पैसे काय देणं घेणं नाही त्याला.
पण का सापडत नाहीये तो आरोपी असं तुम्हाला काय वाटतं?
सीआयडी सारख्या यंत्रणेला एक आरोपी का सापडत नाही 2 महिने साध्या एका छोट्या खेडेगावात?
सापड सापड लपला असन पदराच्या आडून, पदराच्या आडून लपला असन, सापड.
तर दुसरा मुद्दा पाटील, ती तुम्हाला आत्महत्या केल्या, तुम्ही तो विषय घेतला होता, त्यांची नाव परत एकदा सांगता येईल का आणि त्या संदर्भात तुमच्या सरकारला काय
माझी एक मुख्यमंत्र्यांना हात जोडून पुन्हा विनंती आहे आणि विशेष करून आधी मराठा समाजाला, माय बाप हो, तुमच्या पाया पडतो, न मिळणार आरक्षण मिळालं. मी माझं कसं असल, अडाणी असन, शिकलेला असन, कसा असन, पण आपल्या गोरगरिबांच्या लेकरासाठी आरक्षणाचं काम करतो. तुम्ही आत्महत्या करू नका, मी तुमच्या पाया पडतो. मला कोणाची गरज नाही या राज्यात, पण तुमची लय गरज आहे मराठा बांधवाची. मी पाय पडतो तुमच्या, तुम्ही फक्त आत्महत्या करू नका. जर एका टक्क्यानं हुकला ना, हुकू द्या, धाडशी बाना धाडशी. रिपीट करू 1-2 वर्ष, रिपीट करा, रिपीट करा. नका आपल्या आईबापापासून लांब जाऊ. आपल्या आईबापाला कोणाचा आधार नाही हा दुसरा. माझे हात जोडून विनंती पुन्हा पुन्हा, कुणी नाही. बीडला आत्महत्या झाली, अतुल भैया कवचटांनी राणीताईंना बदनापूरला केली, काळे भैयानं आपल्या इथं सिल्लोडला केली. तुम्ही आत्महत्या नका करू. नसल आरक्षण तुम्ही यावेळी हुकलात, तुमचा दोष नाही. तुमच्या आईबापा कष्ट करून तुम्हाला पैसा पुरवतात. तुम्ही स्वप्न बघितलेलं असतं की मला नोकरी लागावी. तुम्हाला हेही दिसतं की दुसऱ्याला टक्के नसून लागला आणि मला टक्के असून लागला नाही. तुमची भावना योग्य आहे, पण नाविलाज आहे. त्याच्यासाठी आरक्षण मिळेपर्यंत रिपीट का होत नाही, होऊ द्या. 1-2 वर्षे लेट व्हा, काही फरक पडत नाही. तुम्ही पाहिजे, तुम्ही कायमचे संपू नका. आईबापांनी खूप कष्ट करून तुम्हाला शिकवलंय. आणि आता मुख्यमंत्र्याला सांगतो, तुम्हाला किती बळी पाहिजेत फडणवीस साहेब? तुम्हाला काहीच वाटत नाही? अहो, दुसऱ्या कारणासाठी 4-2 जण जर मेले, आत्महत्या केल्या, तर तुम्ही पुनर्वसन करता.